गेला की असं कोणतं गाव आहे की एवढं छोटंसं गाव आपल्या एवढ्या फौज फाट्याला नमलं नाही. आणि त्यामुळं आज इतिहासाच्या पुस्तकात सुद्धा बिळाशीच्या बंडाचा उल्लेख आढळतो. बिळाशीचा जंगल सत्याग्रह तो सुद्धा आपल्या इतिहासामध्ये अगदी उल्लेखनीय बाब म्हणून सुवर्णाक्षराने लिहिलेला आहे. अशी काही गावं होऊन गेली जिथं क्रांतीची मशाल पेटलेली असते. आणि तुम्हाला सांगायला मला सार्थ अभिमान वाटतो, क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णा नाईकवडी यांच्या प्रत्येक संघर्षामध्ये, प्रत्येक चळवळीमध्ये जर सार्थपणे खंबीरपणे पाठिंबा देणारी कोण होती तर त्यांची आई होती. आणि या आईचं महात्म्य आपल्या सर्वांनाच माहिती आहे. मुलींनो, या आईनं हेही ओळखलं होतं की शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही. नाही ज्ञानेन सदृश पवित्र मिह विद्यते, संस्कृत सुभाषित आहे. ज्ञानासारखी पवित्र दुसरी कोणतीही गोष्ट नाही. त्यामुळे आपल्या मुलांना ज्ञान घ्यावं, शिक्षित व्हावं, सुशिक्षित व्हावं असा त्यांचा अट्टहास असायचा, ध्यास असायचा. म्हणूनच त्यांना प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगला पाठवलं होतं. आणि तरी सुद्धा त्यांच्या हेही लक्षात आलं की पारतंत्र्य काय आहे आणि त्याच्या वेदना किती तीव्र आहेत. तर त्या कोलकात्याला असताना वडिलांच्या बरोबर, वडील जे मिलिटरीमध्ये होते त्यांच्यामध्ये त्यांनी डिसिप्लिन किंवा शिस्त जी होती आणि त्यावेळेला इंग्रज पोलीस अधिकारी कसा अन्याय अत्याचार करायचे हेही त्यांच्या मनामध्ये खोलवर कुठंतरी होतं. म्हणून त्यांनी इंग्रजांच्या विरोधात आपल्या मुलाला तयार केलं. आणि हे शिक्षण देत असताना, प्रशिक्षण देत असताना ही तयारी कुठंपर्यंत होती तर प्रसंगी जेलमध्ये जावं लागलं आईसाहेबांना. त्याचबरोबर संघर्ष करत असताना उपाशी राहावं लागलं. आणि त्याच्यानंतर जो कारखाना मिळाला, त्याच्यानंतर बोर्डिंग किंवा आपलं वसतिगृह असेल किंवा आपली शाळा असेल, हे सुरू करत असताना त्या शाळेमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी किती खस्ता खाल्ल्या. त्याचबरोबर या विद्यालयाचे संघ नॅशनल लेवलपर्यंत जात असताना स्वतः त्या ग्राउंडवरती असत, मुलांना मार्गदर्शन करीत. एखादा गडी आउट करायचा असेल तर आईसाहेब त्याचं नाव घ्यायचे आणि नाव घेतल्याबरोबर तो विद्यार्थी खेळाडू जो असायचा खो खोतला तो डाय मारून त्या पुढच्या गड्याला आउट केल्याशिवाय राहायचा नाही. म्हणजे एवढी मोठी प्रेरणास्थानं आपल्या जवळ आहेत मुलींनो. अण्णांना त्यांनी काय शिकवलं? त्यांनी मूल तत्व शिकवली, ज्याच्यामध्ये त्या म्हणायच्या तुम्ही जोडलेली माणसं एका बाजूला ठेवा आणि पैशाचा ढीग एका बाजूला ठेवा. जोडलेली माणसं तुमच्याकडे धावून येतील, तुम्ही पैशाच्या ढिगाला हाक मारली तर पैशाचा ढीग कधीही येणार नाही. म्हणून माणसं जोडणं अण्णांनी हेच कमवलं, माणसं कमवली. पश्चिम महाराष्ट्रातली किंबहुना नव्हे, त्यांनी दिल्लीपर्यंत जाऊन हुतात्मा नानक सिंग आणि मनसा सिंग सारख्या आझाद हिंद फौजेतील दोन सेनानींना आणलं आणि इथं बंदुकीला गोळीला गोळीनं उत्तर देण्यासाठी ट्रेनिंग सुरू केलं. म्हणजे देशव्यापी विचार, फार मोठा विचार आईंचा आणि अण्णांचा हा जो आहे तो आपल्या सर्वांना तारणार आहे भविष्यामध्ये. तर सर्व मुलींनी एक लक्षात घ्या, एक आई काय करू शकते, एक कुटुंबच नाही, शिकलेली आई घर पुढे नाही असं आपण म्हणतो, बरोबर आहे. मुलग्यापेक्षा मुलगी बरी, दोन्ही घरचा उद्धार करी असंही म्हणतो. बेटी बचाओ बेटी पढाओ असं आपण म्हणतो. म्हणजे ह्या मुली आजच्या उद्याच्या भावी एका कुटुंबाच्या आधारस्तंभ आहेत, एका समाजाचा आधारस्तंभ आहेत आणि एका देशाच्या आधारस्तंभ आहेत. म्हणूनच शासनाला ज्या वेळेला महिला शक्तीचा ज्या वेळेला महिला शक्ती काय असते आणि काय करू शकते, तर ज्या ज्या ठिकाणी महिला चांगलं काम करतात, ज्या ज्या ठिकाणी महिला जातात, अगदी एखाद्या कंपनीमध्ये काम करत असतील, मॅनेजिंग डिरेक्टरच्या पदावरती असतील कुठल्याही, तर ती कंपनी नेहमी नफ्यामध्ये राहते, फायद्यात राहते, आउटपुट वाढतं. कारण महिलांना, मुलींना जे नेमून दिलेलं काम आहे ते अगदी प्रामाणिकपणे करतात. आणि आईंसारख्या ज्या व्यक्तिमत्व आपण ज्या वेळेला बघतो त्या अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं काम करणाऱ्या एक आदर्श माता होत्याच, आदर्श समाजसेविका. मगाशी एका मुलीनं सांगितलंच, त्या अनेक महिलांचे संसार सुखी होण्यासाठी ज्या परित्यक्त्या महिला असतील किंवा इतर महिला, त्यांचे संसार सुखाचे व्हावेत म्हणून त्यांनी प्रयत्न केले. म्हणजे सामाजिक जाणीवा किती खोलवर होत्या बघा. आणि माझा आजोळ ज्या कोटावर भागावर आहे तिथं चावडी होती आणि त्या चावडीमध्ये मगाशी सांगितलं की जी भांडी जप्त केलेली असायची आणि ती परत आणताना त्यांनी शिंग म्हणजे तुतारीच्या सहाय्यानं, म्हणजे आम्ही सुद्धा काही कमी नाही, तुम्ही इंग्रज आहात, बाहेरून आलेले आहात आणि आमच्या ह्या गोरगरिबांची भांडी तुम्ही ठेवू शकत नाही, जप्त करू शकत नाही, अशा पद्धतीचा करारी बाणा असणाऱ्या ह्या वाघीण होत्या. आणि या वाघिणीच्या पोटी जन्म झालेला वाघ म्हणजेच आपले क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी, त्यांचे आपण विचाराचे वारसदार. त्यांना परत एकदा मी विनम्र अभिवादन करते. मी माझं मनोगत थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्रांती माता लक्ष्मीबाई नाईकवडी. माझा जन्म कलकत्तामध्ये झाला. माझे वडील सैन्यात होते. समधी लोक त्यांना बघून सलाम करायचे, पण गोऱ्या सैनिकांसमोर त्यांना कोणीही सलाम करत नव्हते. मला मला खूप वाईट वाटायचे. मी एकदा माझ्या वडिलांना विचारले, बाबा, तुम्हाला गोऱ्या सैनिकांसमोर सलाम का नाहीत करत? माझ्या एवढ्याशा वयात माझा विचार ऐकून माझ्या वडिलांना माझा अभिमान वाटला. मी माझ्या वडिलांबरोबर देशातील विविध भागात फिरले होते, त्यामुळे मला शिक्षणाचे महत्त्व माहीत होते. काही वर्षानंतर माझे लग्न रामचंद्र नायकवडी यांच्याशी झाले. लग्नाला बरीच वर्ष झाले, पण आम्हाला मूल होत नव्हतं आणि झालं तर ते जगत नव्हतं. मी नागदेवाला नवस केला व आम्हाला एक मुलगा झाला व आम्ही त्याचे नाव नागनाथ असे ठेवले. नागनाथ जसा मोठा होऊ लागला तसं त्याला अनेक सवंगडी मिळाली. मी त्या सर्वांवर सारखी माया केली. त्यांची बंदुके, त्यांची हत्यारे जपून ठेवली. त्यांना खायला प्यायला घातलं, त्यांना पोलिसांपासून वाचवलं. सांगण्यासारखं बरंच काही आहे, पण सगळं सांगत बसत नाही. हुतात्मा शाळेची उभारणी होती, त्यासाठी पैका कमी पडत होते. मी माझ्या दागिन्यांचा डबा नागनाथच्या हाती ठेवला व सांगितले की रयतेची मुलं शिकली पाहिजेत, त्यासाठी तू दागिने विकून शाळा उभा कर व मी हे धाडस दाखवले. जाता जाता एवढंच सांगते, एका बाजूला पैसे ठेवा आणि एका बाजूला.